सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर राकेश तिवारी याने भर न्यायदान कक्षामध्ये बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला तसेच त्याने केलेल्या कृत्याबद्दल पश्चातापही व्यक्त केलाय ही कृती म्हणजे संविधानावरती हल्ला आहे सुरुवातीपासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने संविधानाला विरोध केला आहे त्यांच्या शिकवणीमुळेच राकेश तिवारी या वकिलाने हे कृत्य के केलं आहे असा आरोप करीत संघावरती बंदी घालण्याची मागणी ठाण्यातील सर्व आंबेडकरी संघटनांनी केलेली आहे यावेळी राजाभाऊ चव्हाण भास्कर वाघमारे यांनी ठाणेनगर पोलीस स्टेशनमध्ये लेखी फिर्याद देऊन अॅट्रॉसिटी आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे सर्वोच्च न्यायालयात कामकाज सुरू असताना राकेश किशोर तिवारी या वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला होता या प्रकारे न्यायालयीन प्रक्रियेवरती हल्ला करण्याचा हल्ला असल्याचा आरोप हा प्रकार म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेवरती हल्ला असल्याचा आरोप करत आंबेडकरी चळवळीतील संविधानप्रेमी पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांनी नानासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पोत्यासमोर जोरदार निदर्शने केलीत यावेळी कार्यकर्त्यांनी संघावरती बंदी घालण्याची मागणी केली होती कोटनाका येथील संविधान प्रेमी नागरिकांनी तसेच वकिलांनी हातात निषेधाचे फलक घेऊन सरकार आणि संघाच्या विरोधात घोषणाबाजी केली याला विद्यापीठ मध्ये जे पी नाईकच्या सभागृहामध्ये काल ठराव मांडला की जो किशोर तिवारी यांनी भूषण गोवी साहेबांवर जो बूट फेकण्याचा प्रयत्न केला त्याचा तीव्र निषेध करून त्याच्यावर अट्रासिटी आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा असा ठराव पास काल झालेला जरी मानवतावाद दाखवण्याचा प्रयत्न केला असेल तो त्यांचा मोठेपणा आहे परंतु न्याय व्यवस्थेने आणि कायदा राबवणाऱ्याने याची दखल घेऊन त्याचा सोमोठो अट्रासिटीचा आणि देशदोहचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी आजच्या आमच्या या मोर्चाची मागणी आहे ऑक्टोबरला जी घटना घडली आहे सुप्रीम कोर्टात ही घटना अतिशय निंदनीय आहे परंतु या घटनेचे मूळ आज जे सत्तेवर आहेत भाजपचे लोक त्यांची जी मतमस्ती आहे सत्तेचा माज आहे त्याचा हा परिणाम आहे याचे मूळ खर तर सावित्रीबाई फुले यांनी जेव्हा दलितांसाठी आणि स्त्रियांसाठी शाळा सुरू केली त्यावेळी बीज पेरले गेलेले आहे आणि ते बीज आता या आर एस एसच्या लोकांना आणि सनातनी लोकांना इतका माग आलेला आहे की ते सर्वोच्च पदावर बसलेले रासू गवळी साहेब यांच्याकडे दूध भूषण गवळी सॉरी भूषण सर यांच्याकडे दूध फेकण्याचा त्यांनी निंदनीय प्रकार केलेला आहे हे दूध फेकणे हे प्रतिकात्मक जरी असलं तरी त्यांना संदेश द्यायचा आहे की कि तुम्ही कितीही उच्च पदावर पोहोचलात तुम्ही जे अस्पृश्य लोक आहात ते किती उच्च पदावर पोहोचला माहिती घेणार नाही आणि याची दखल या देशातला सर्व बहुजन समाजाने दलित आदिवासी समाजाने घेतली देणे गरजेचं आहे त्यांना सत्तेवर आपण बसवलेला आहे नागरिक मतदान करून त्यांची सत्तेची माग उतरवल्याशिवाय या सनातना हे जागेवर येणार नाही हे मी या ठिकाणी आवाहन करतो संविधानिक असलेलं पद सरन्यायाधीश ह्या सरन्यायाधीशावरती ज्या प्रकारे सनातन वादानी आणि खास करून आर एस एसच्या बगल बने जो गुन्हे कार्य केलं बूट फेकून मारण्याचा के प्रयत्न केला तर आम्ही संपूर्ण संविधान मानणारे बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे सर्व लोक त्याचा निषेध करतो तर मी हा विषय आपल्यासमोर एक विषय असा मांडतो की खरं तर ही जे काय मनोती केल्या दहा बारा वर्षात जास्त फोपाळलेली आहे हिंदुत्वाचा अनुसार करत आजचा जो मूळ वाद हे जे पुढे होत आहेत त्याचे सगळे प्रेमचे हे आरएसएस आहे म्हणून माझी आपल्या मागणी आहे की आरएसएस संघटना ही दोन्ही तारखे काम करतात त्यामुळं हो? आर एस एस वरती कायदेशीर बंदी आणावी भारत देशाचे उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जे आहेत सुरक्षित काय आहेत जातीवादी बांधगुळे लोक बाहेर काढून त्यांच्या मनामधला जो जातीवाद आहे ते कोर्टात दाखवण्याचा प्रयत्न करतायत त्याच्यामुळे जो किशोर तिवारी आहे याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून जे न्यायपालिका व्यवस्थेवरती जे जोडे फेकून हल्ला केलेला आहे त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह प्रमाणे गुन्हा दाखल करून मध्ये टाकावं अशी आमची समस्त आंबेडकरी वादी आणि आंबेडकरी समाजाकडनं ह्या देशाच्या पंतप्रधान राष्ट्रपतीला विनंती की तत्काळ गुन्हा दाखल करून त्याला अंडरसेंड मध्ये टाकावा आणि ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करावा न्यायाधीशांवर ज्यांनी चप्पल भिरकावली तो म्हणतो दैवी शक्तीची आज्ञा होती दैवी शक्तीची आज्ञा आसाराम बापूंना पण होती त्यांनी पण नाबालिक मुलींचं शोषण केलं दैव दैवीकरणाच्या नावावर तुम्ही जर का भारतीय न्याय व्यवस्थेवर जर हमला करत असाल तर अखंड बहुजन वर्गाचा अपमान आहे ओबीसी पासून दलित एस सी एसटी सर्व समाजाचा अपमान आहे भाजपा एक साईडला पुलेशाहू आंबेडकरांचं नाव घेते छत्रपतींचं नाव घेते आणि दुसऱ्या बाजूला संघटनाच्या माध्यमातून जो सर्वोच्च पदार न्याय व्यवस्था आहे तिच्यावरती चप्पल भिरकावून इतिहास निर्माण करून पाहते की दलित सरन्यायाधीश झाला पण त्याच्या त्याला त्याच्या स्वागत आम्ही चपली चप्पल फेकून केलेली हा इतिहास नोंद करण्याच्या प्रयत्नात आहे जोराटलेला वृद्ध वकील जो नाबाद झालेला आहे त्या वकिलाला पुढे करून केलेलं भारतीय आर एस एसने राष्ट्रीय स्वयं संघाने केलेली षडयंत्र असे लाखो विकृत लोक त्यांनी या समाजात सोडलेले आणि भारतीय एकात्मता अखंडता न्यायव्यवस्थेवर अविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न सतत होता त्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे भारतीयांनी जागृत व्हायला पाहिजे आणि या आर्यन ब्लॉकच्या या रक्त आणि वंशभेदी लोकांना या देशातून हद्दपार केली पाहिजे अशी ते आम्ही सूचना करतो भारतामध्ये आता सध्या चार तो व्यवस्था जी आहे ती प्रस्थापित झालेली आहे जातीच्या नावावर धर्माच्या नावावर पंथाच्या नावावर संस्कृतीच्या नावर भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यानंतर हे विभूषित झालेलं आहे त्याचबरोबर आर एस एसले शंभर वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि शंभर वर्ष पूर्ण होत असताना चीफ जस्टिस वरती अशा पद्धतीने हल्ला होत असेल तर कुठेतरी आपण विचार केला पाहिजे की ज्या पद्धतीने गवळींच्या आईला निमंत्रण दिले गेले होते अशी खोटी बातमी प्रसारित केली होती आणि गवई कुटुंबाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि त्याच पद्धतीने आज सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस गवळीवरती हल्ला होण्यात आला या कुठल्या तरी दोन्ही घटनांमध्ये आम्हाला सामन्य वाटतं सदर व्यक्तीवरती दोष द्राक्ष दाखल करण्यात यावा आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती अपोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आम्ही आमच्या आंबेडकरी करतो आणि वकील संघटनेतर्फे मागणी करतो धन्यवाद